छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजश्री छत्रपती शाहू राजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबा.
कोल्हापुरातल्या सिद्धार्थनगर परिसरात काल एक भयानक घटना घडली आणि संपूर्ण जिल्हा तो हादरलेला आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर पोलीस कुठेतरी ऍक्शन मोडवर आले आणि दोन्ही समाजातील पदाधिकाऱ्यांना एकत्र करून शांतता बैठक घेतलेली आहे. या बैठकीत नेमकं काय ठरलं आपण या सगळ्यांची चर्चा करणार आहोत. काय सांगाल, बैठक घेतली काल कोल्हापुरात एक राडा झाला, Kolhapur जिल्ह्यात सगळी खळबळ उडाली, आता पोलिसांनी बैठक घेतलेली आहे, काय नेमकं तुम्ही आवाहन केलं?
नाही, आव्हान म्हणजे आता मुळात दोन समाजाचा वाद ही जे काही बातमी चालली ते असा वस्तुस्थिती तशी नाही आहे. हे दोन मंडळांच्या मधला वाद आहे. आम्ही दोन्ही समाज ही एक होतो, एक आणि पुढे राहणार आहे. खरं तर Kolhapur नगरी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांनी जगणारे आम्ही सर्व लोक आहोत. ही नगरी त्यासाठी प्रसिद्ध आहे, एकोप्यासाठी आणि बंधुभावासाठी. आणि ती परंपरा आमच्या वडीलधारांनी आम्हाला या ठिकाणी दिली, ते टिकवण्याची भूमिका आमच्यासारखे कार्यकर्ते सर्वच जण या ठिकाणी करतोय. या ठिकाणी जिथं घटना घडली तिथं डॉक्टर बाबा राजर्षी शाहू महाराजांची समाधी आहे आणि एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान आहे. म्हणजे ज्या थोर व्यक्तींनी, महान मानवांनी या देशाला दिशा दिली त्यांच्या या वास्तूंच्या समोर हे घडणं दुर्दैवी आहे. परंतु ही जातीय वाद नाही, जातीय तेढ नाही, ही समाजाचा वाद नाही, हे तरुण मंडळांचा वाद आहे. हे एक मतानं आम्ही या ठिकाणी मान्य करून आम्ही सर्वजण आलोत. आणि प्रत्येकाला आम्ही एवढंच विनंती करतोय की हे Kolhapur, आपलं Kolhapur हे सर्व बहुजनांचं आहे. म्हणजे आम्ही दोन समाज म्हणजे वेगळं नाही, आम्ही सर्व समाज जे काही 12 बोलतो 18 पकडतात ती आम्ही एक आहे. या कोल्हापूरचं वैभव आम्ही सर्वजण एकोप आहे आणि हे टिकवण्याची भूमिका आमची आयुष्यभर राहील. इथं पोलीस प्रशासनाने आम्हाला बोलवलं त्याच्याबद्दल प्रथमतः SP साहेबांचा आभार व्यक्त करतो की शॉर्टमध्ये लगेच त्यांनी तातडीनं आम्हा सर्वांना एकत्रित केलं आणि या ठिकाणी त्या निमित्तानं एक चांगला मेसेज गेला. तर कोल्हापूरमध्ये असला कोणतीही घटना घडलेली नाही जाती जातीमध्ये आणि पुढेही घडणार.
काही किरकोळ कारणामुळे हा वाद झाला, त्यानंतर राडा झाला, जाळपोळी झालेली पाहिली, काही जण जखमी झाले. कशा प्रकारे या घटनेकडे बघताय आणि तुमचा नेमका काय कार्यकर्त्यांना आव्हान काय?
हा जो वाद झालेला आहे हा वाद तरुण मंडळातल्या एकमेकाच्या गैरसमजुतीनं झालेला वाद आहे. हा समाजा समाजामधला वाद नाही.
कारण इथं दलित आणि मुस्लिम समाज हा नेहमी बंधुभावाप्रमाणे वागलेला आहे, वागत आहे आणि इथून पुढेही वागेल. त्यामुळं आम्ही लोकराजा छत्रपती शाहू राजांच्या भूमीमध्ये राहणारे सगळे दलित आणि मुस्लिम मंडळी एकत्रितपणे सगळे उत्सव, सगळे कार्यक्रम, सगळ्या एकमेकाच्या अडीअडचणी अशा सोडवत असतो. सामाजिक असतील, राजकीय असतील, अशा अडीअडचणी आम्ही एकत्रितपणे सोडवत असतो. त्यामुळे हा समाजा समाजामधला वाद नाही, हा तरुण मंडळामधला वाद आहे. आणि त्यामुळे तातडीनं ज्यावेळी मीडियाने ह्या गोष्टी व्हायरल केल्या त्यावेळी दोन्ही समाजातल्या लोक कार्यकर्त्यांना, पुढाऱ्यांना त्याची चिंता वाटली आणि SP साहेबांच्याकडे येऊन आम्ही या विषयावर तोडगा काढण्यासाठी बसलो. SP साहेबांच्या समोर अत्यंत मनमोकळेपणे चर्चा झाली. काही समस्यामुळे वाद होत होते, त्या समस्या सोडवण्याचं ठरलं आणि निश्चितपणानं आता जो वाद झालेला आहे तो वाद मिटलेला आहे. यामध्ये दोन्ही समाजाचं कोणत्याही प्रकारचं भांडण किंवा तंटा राहिलेला नाही. दोन्ही समाजानं गुन्ह्या गोविंदानं पूर्वीसारखं वागायचं आहे आणि लोकराजा छत्रपती शाहूराजाच्या विचाराला कोणत्याही प्रकारचा काळीमा लागणार नाही. भारतीय संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला कोणत्याही प्रकारचा काळीमा लागणार नाही. अशा पद्धतीचं आम्ही पूर्वी जे वर्तन करतो तसंच वर्तन करायचं दोन्ही समाजानं ठरवलेलं आहे. ज्यांच्यामुळे वाद झाला त्यांना पोलीस प्रशासन निश्चितपणानं त्यांच्यावर कारवाई करेल, परंतु आता इथून पुढे दलित आणि मुस्लिम समाजामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद झालेला नाही, तो वाद मिटलेला आहे आणि लोकराजा छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराला आम्ही निश्चितपणाने प्रमाण मानून दोन्ही समाज एकत्रितपणे काम करू, दोन्ही समाज एकत्रितपणे राहू. आता वाद मिटलेला आहे. जय भीम.
खरं तर अशा पद्धतीने वाद होणं कितपत योग्य आहे?
ही Kolhapurची जी शाहूनगरी आहे ह्यामध्ये आतापर्यंत असं काय घडत नव्हतं. खरं काही तरुण मंडळाच्या वादाखातीर हे प्रकार घडलेला आहे आणि आता आम्ही समाज म्हणून दोन्ही समाज बांधव आम्ही एकत्र बसून आता SP साहेबांच्या इथं आमची एक तातडीची बैठक लावून आम्ही आता चर्चा केलेली आहे आणि आम्ही आमच्या आमच्यातला हा वाद मिटून घेतलेला आहे आणि इथून पुढं असं काही होणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहे.
आपण कार्यकर्त्यांना नेमकं काय आव्हान करणार?
तर काल जी घटना घडलेली आहे ती अतिशय वाईट आहे, त्याचा सर्वांनीच निषेध केलेला आहे. आज अचानकपणे SP साहेबांनी बैठक बोलवून दोन्ही समाजांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. आम्ही सुद्धा सर्व कार्यकर्त्यांना आणि समाजाला दोन्ही बाजूच्या शांततेचंच आवाहन करतो, कारण समाजामध्ये झालेला हा वाद नाही, हा वाद तरुण मंडळाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं घडलेला आहे. त्यांनी तिथं काय चुकीच्या पद्धतीने जे काय मांडणी केली होती त्याला आक्षेप होता, त्यातून हा झालेला वाद आहे. आणि ते जे तिथं काय अवैध चालतंय ते सगळं त्या लोकांनी काढून घ्यावं यावर एकमत वरती SP साहेबांच्या समोर आमचं झालेलं आहे. ते काढून घेतील. या पुढच्या काळामध्ये मात्र दोन्ही समाजानं जसं याच्या अगोदर आम्ही एकत्र होतो तसंच या पुढच्या काळात आपण एकत्र राहायचं आहे. शाहू नगरीचा जो संदेश आहे समतेचा, एकतेचा आणि न्यायाचा, तो अखंड भारतामध्ये या पुढच्याही काळात जाईल, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि तरुणांनी शांततेचं आवाहन करतो तरुणांना.
कसं बघता या घटनेकडे आपण आणि आता पोलिसांनी तुम्हाला नेमकं काय आव्हान केलेलं आहे, तुम्ही कसं करणार आहात कार्यक्रम?
पोलीस प्रशासनानं काय निर्णय घेतला काय नाही घेतला त्याच्याशी माझं काय नाही, ते त्यांचं काम करतील. मी ह्या देशाचा नागरिक म्हणून, ह्या संविधानाला मानणारा म्हणून आणि छत्रपती शाहू महाराजांचा विचार जोपासना म्हणून जे रोपटं छत्रपती शाहू महाराजांनी जे लावलेलं आहे त्या ह्या देशामध्ये कसं वृक्ष होईल आणि त्या सावलीमध्ये सगळेजण कशी समावत जातील हा विचार माझ्या डोक्यामध्ये आहे. तर हा कालचा झालेला प्रकार जो आहे तो निंदनीय आहे. पण आमच्या समाजातला ह्या कुठलाही वाद नाही. सगळ्या महाराष्ट्राला मी आव्हान करू इच्छितो, आमच्या दोन्ही समाजातला हा वाद नाही आहे, दोन्ही मंडळातला वाद आहे आणि तो संपुष्टात आलेला आहे. आणि समाज बांधव आम्ही सगळीजण बसून या विषयावर विचार विनिमय करून आम्ही एक राहणार आहोत, एक होतो, एक राहणार आहोत, भविष्यात बी एक राहणार आहोत, हे संदेश आम्ही सगळ्यांनी देतो. आणि सोशल मीडियावर चुकीचं काय घालून समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करू नये आणि असा विष पसरवण्याचं काम करू नये, मी ह्याचे आव्हान करतो आणि नम्रतेची विनंती आहे, तरुणांनी ह्याच्यामध्ये सुधारावं.
तर आपण बघितलं की आता पोलिसांनी या दोन्ही समाजातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, शांतता बैठक घेतली आणि दोन्ही समाजाला आवाहन केलेलं आहे की शांतता राखा आणि त्याचप्रमाणे या दोन्ही समाजांनी देखील आम्ही एक असल्याचं नारा दिलेला आहे, एक असल्याचं सांगितलेलं आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.